Welcome to Rashmi's Rasoi. आज मी तुम्हाला कोकणातले स्पेशल असे तवसचे किंवा काकडीच्या वड्यांची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तवसाचे वडे बनवण्यासाठी आपण ही एक मोठी तवस घेतली. तवस म्हणजे मोठी काकडी असते, सर्वांनाच माहिती असते. आपल्या नॉर्मल काकडीपेक्षा ही काकडी जास्त वेळ म्हणजे आपल्या वेलीवरच राहते, म्हणजे थोडीशी ती जून होते म्हणून ह्याला तवस म्हणतात. नंतर आपण गव्हाचं पीठ घेतलंय, तांदळाचं पीठ वापरणार आहोत, गूळ वापरणार आहोत. इथे मी धणे, जिरं, बडीशेप आणि मेथीचे अगदी पाव चमचा एवढं क्रश करून घेतलंय, ते यूज करणार आहोत. वेलची जायफळ पूड आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. ही तवस आहे किंवा मोठी काकडी आहे, ही मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आता ही मी पूर्ण वापरणार नाही, तुम्हाला मी अर्ध्या काकडीचेच वडे दाखवणार आहे, त्यामुळे मधना अर्धा भाग करून घेते. हे बघा, अशी दिसायला असते ही. आणि ही कधी पण आपण कापली का थोडीशी चाखून बघायची कडवट आहे की नाही. अगदी व्यवस्थित आहे, कारण का जर तुम्ही काकडी चाखलीत नाही तर कधी कधी ही कडू असते आणि मग आपले वडे पण थोडेसे कडसड होतात. आता ह्यातली मी अर्धीच काकडी वापरणार आहे. हा मागचा देठ देखील कापून घेते आणि हे मधना ह्याचे दोन भाग करून घेते. आता ह्या बिया आहेत, ह्या थोड्या मोठ्या बिया असतात, कारण का मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं तौस म्हणजे जी काकडी जून व्हायला येते ना त्याला तौस म्हणतात. ह्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. चमच्याच्या साहाय्याने ह्या बिया मी काढून घेणार आहे, म्हणजे अगदी इझिली निघतात त्या. हे बघा, तुम्ही बघू शकता, पूर्णपणे आपण ह्या अर्ध्या काकडीच्या बिया हे बघा चमच्यानी काढल्यामुळे अगदी व्यवस्थित निघाल्यात. आता ही काकडी आपण खिसून घेणार आहोत. ही बघा, ही मोठी काकडी असल्यामुळे ह्याचं मागचं साल देखील इझिली आपल्याला काढता येईल. पुन्हा मी याचे दोन भाग करून घेते आणि हे मागचं साल आहे ते काढून घेते. अशा पद्धतीने पूर्ण काकडीचं साल मी काढून घेणार आहे. पूर्ण अर्ध्याच काकडीचं साल आपण काढून घेतले. आता ही काकडी आपण खिसून घेणार आहोत.
पूर्णपणे ही काकडी आपण खिसून घेतली. आता एका मेजरिंग कपनी किंवा कोणत्याही आपल्या घरातल्या कपनी आपण ही मेजर करून घेऊया, म्हणजे त्या अंदाजानेच गूळ आणि पीठ आपल्याला वापरता येईल. हा मी एक पॅन घेतलाय, ह्याच्यामध्ये आपण हा बोल ठेवून मी ही काकडी वजन करून घेते, म्हणजे क्वांटिटी बघूया किती आहे ती. आणि पाण्यासकटच आपल्याला बघायची आहे का किती होते. तुम्ही बघू शकता हा जो आपण बोल घेतलाय हा पूर्ण एक बोल भरून ही काकडी खिसलेली झाली आहे आणि पाण्यासोबतच आपण ही घेतली आहे. ह्या पॅनमध्ये आपण ही काढून घेतली आहे आणि पिठाचं प्रमाण मी तुम्हाला आता सांगते. हे आपण बाजूला ठेवणार आहोत थोड्या वेळासाठी. जेवढी आपली काकडी होती तेवढंच आपल्याला तांदळाचं पीठ घ्यायचंय. पुन्हा मी हाच बोल घेतलाय एक, ह्याच्यात आपण तांदळाचं पीठ काढून घेऊया व्यवस्थित मेजर करून. हे बघा, जेवढी काकडी होती तेवढंच हे तांदळाचं पीठ आपण एका बोलमध्ये घेतलंय. हे बघा, तांदळाच्या पिठाच्या अर्ध्या प्रमाणात आपण हे गव्हाचं पीठ घेतले. गव्हाचं पीठ ह्या वड्यांमध्ये घातलं का वडे छान मऊ लुसलुशीत होतात आणि छान फुगले पण जातात. आता व्यवस्थित ही दोन्ही पीठं आपण मिक्स करणार आहोत. आणि जेवढं आपण गव्हाचं पीठ घेतलंय म्हणजे अर्धा कप, तेवढंच अर्धा कप आपण हे गूळ घेणार आहोत. गूळ मी अगदी बारीक चिरून घेतले म्हणजे लवकर मेल्ट होईल. आता चला पुढच्या प्रोसिजरकडे वळूया. आपण हा काकडीचा किस या पॅनमध्ये काढून घेतलेला. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑन करते आणि हा काकडीचा किस थोडीशी त्याला उकळी यायची आपण वाट बघणार आहोत. तुम्ही बघू शकता जी काकडी आपण शिजत ठेवलेली त्याला छान उकळी आली आणि उकळी आल्याबरोबर लगेच हे बघा त्याला पाणी देखील सुटलंय. आता या स्टेजला आपण ह्यात पोहे खायचा चमचा असतो ना, एक चमचा एवढं तूप घालणार आहोत. थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तूप घातल्याने खूप छान सुगंध आपल्या वड्यांना येतो. नंतर ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे थोडंसं मीठ घालूया. ही मीठ धना जिरा बडीशेप आणि मेथी पूड अगदी पाव चमचाच घेतली, ह्यानी पण खूप छान सुगंध येतो आपल्या ह्या वड्यांना. आता हे जे गूळ अगदी आपण बारीक चिरून घेतलेलं हे गूळ आपण ऍड करणार आहोत ह्याच्यामध्ये. थोडीशी वेलची जायफळ पूड अर्धा चमचा एवढी आहे ही. आता गूळ छान मिक्स करून घ्यायचंय.
तुम्ही बघालच जसजशी ही काकडी थोडी शिजत जाईल तस तसं ह्या काकडीला किंवा ह्या तवसला खूप सारं पाणी सुटेल. गूळ मिक्स करून घेतलंय आपण ह्यात. आता झाकण ठेवून मीडियम टू हाय फ्लेमवर ही काकडी छान गुळामध्ये आपल्याला शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं झालेत आपण हे झाकण ठेवलेलं ह्या काकडीच्या मिश्रणावर. झाकण काढून बघूया. हे बघा, गूळ अगदी व्यवस्थित मेल्ट झाले आणि काकडी पण जवळपास शिजत आली आहे आपली. आता या स्टेजला मी थोडीशी हळद घालणार आहे, म्हणजे वड्यांना खूप सुरेख कलर येतो. मगाशी दाखवायला मी विसरलेली. अगदी चिमूटभर मी हळद घालते ह्याच्यामध्ये. हळद टोटली ऑप्शनल आहे, जर तुम्हाला आवडत नसेल आणि नाही यूज केली तरी चालेल. आता व्यवस्थित हे मिक्स करून थोडंसं पाणी ह्याचं कमी होईपर्यंत आपल्याला ही काकडी व्यवस्थित या पाकामध्ये शिजवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता काकडी छान मऊसूद झाली आहे ह्या पाकामध्ये. आता ह्या स्टेजला आपण गॅसची फ्लेम अगदी लो करणार आहोत, म्हणजे तुम्ही बंद केली तरी चालेल, पण मी अगदी लो करणार आहे आणि गरम असतानाच हे पीठ ह्याच्यात आपल्याला शिजवून घ्यायचे. हे बघा, जे पीठ मगाशी आपण ॲड करून घेतलेलं ते ॲड करते मी यात. कधी सुरुवातीला एकत्र सर्व पीठ घालायचं नाही, पाऊण हिस्साच पीठ मी ह्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आता व्यवस्थित हे मी मिक्स करून घेते. तुम्ही बघू शकता हे पीठ व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलंय. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि हे गरम गरमच पीठ एका ताटात मी काढून घेणार आहे. आपल्या हाताला सहन होईल एवढं गार हे पीठ झालंय. आता पाण्याचा हात घेऊन हळूहळू हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. फक्त लक्षात ठेवा, खूप पाणी घ्यायचं नाही, कारण का ऑलरेडी ह्या पाकामध्ये काकडी आहे आणि हे पीठ व्यवस्थित त्याच्यातच मळलं जाईल. फक्त एकजीव करण्यासाठी थोडासा पाण्याचा हात आपल्याला घ्यावा लागेल.
हे पीठ आपण मळून मळून अगदी व्यवस्थित करून घेतलंय, म्हणजे खूप घट्ट नाही आणि खूप नरम पण नाही. लक्षात ठेवा, खूप नरम करायचं नाही पाण्याचा हात घेऊन. आता ह्याला अगदी थोडंसं आपण तेल लावून घेणार आहोत आणि पुन्हा व्यवस्थित मळून घ्यायचे. असं स्मूथ ह्याची ही कन्सिस्टन्सी हवी, म्हणजे हे बघा थोडंही कुठे असं कट झालेलं नकोय. अशा पद्धतीने व्यवस्थित हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. आता हे पीठ आपण एक तीन ते चार मिनिटांसाठी झाकून ठेवायचंय. फक्त लक्षात ठेवा, जास्त वेळ हे पीठ झाकून ठेवायचं नाही, कारण का तांदळाचं आणि काकडीचं मिश्रण असल्यामुळे ते पीठ नरम होऊ शकते. तीन ते चार मिनिटं झालेत, आपण झाकण काढून घेऊया आणि पिठाला पुन्हा एकदा असा थोडासा हात फिरवून घ्यायचंय. आता ह्याच्यातला एक पेढा आपण काढून घेणार आहोत. लहान मोठे ज्या साईजचे आपल्याला वडे हवेत त्या साईजचे वडे आपण करायचे आहेत. हे बघा, ह्या साईजचे मी हे पेढे बनवून घेते. तुम्ही बघू शकता ह्याचे सर्व पेढे आपण हे तयार करून घेतलेत. आता हे वडे थापायचे कसे ते मी तुम्हाला दाखवते. हा मी पोळीपाट घेतलाय, ह्याच्यावर आपण हे केळीचं पान, म्हणजे कोकणात आपल्या ऑथेंटिक पद्धतीने केळीच्या पानावरच हे वडे थापले जातात. ह्याला थोडंसं तेल लावून घ्यायचंय. नंतर हा एक पेढा घ्यायचा आहे. पेढा जरी आपण बनवलेला असला तरी वडा बनवायच्या अगोदर हाताने त्याला छान असा मळून घ्यायचा आहे. हे बघा, नंतर ह्या पेढ्याला अगदी थोडंसंच तेल लावून घ्यायचंय आणि सुरुवातीला आपण बोटांनी थापायचं आहे. बोटांनी सर्वांनाच थापायला जमत नाही किंवा व्यवस्थित तो फुगला जात नाही, म्हणून आपला हाताचा हा पाम असतो ना, ह्या पामनी असा हा वडा आपल्याला थापून थापून घ्यायचे. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, असा हा वडा आपण थापून घेणार आहोत. म्हणजे साईडनी थोडासा पातळ हवा, म्हणजे आपण पुरी जशी लाटतो ना सेम त्याच पद्धतीने.
हे बघा, सुंदर असा आपला हा वडा रेडी झालाय. ही आता एक पद्धत झाली वडा बनवण्याची. हा मी वडा साईडला प्लेटमध्ये ठेवते. नंतर अगदी सोप्या पद्धतीने म्हणजे कोणालाही जमेल असा वडा कसा थापायचा ते दाखवते. ही आपण प्लास्टिकची एक शीट घेतली आहे, ह्याला अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक वडा बनवताना हा जो पिठाचा पेढा आहे तो व्यवस्थित असा हाताने मळूनच घ्यायचे. आणि ही जी आपण तेल लावलेली शीट आहे वरती पण ह्या बोटांनी थोडंसं तेल लावायचंय. ही शीट आता दुमडून घ्यायची आहे. आणि ही आपली पोहे खायची प्लेट आहे ती मी घेतली आहे. ही अशी फक्त प्रेस करायची. जर या पद्धतीने तुम्ही वडे बनवले तर सेम साईजचे आणि अगदी अचूक असे आपले हे वडे तयार होतील. हे बघा, खूप पातळ नाही आणि खूप जाड पण नाही. अशाच पद्धतीने सर्व वडे मी पहिला तयार करून घेते आणि नंतर आपण हे वडे फ्राय करायला घेऊया. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व वडे आपले हे अगदी झटपट असे थापून झालेत. आता लगेचच हे वडे आपण फ्राय करायला घेणार आहोत. गॅसवर आपण हे तेल गरम करत ठेवले. आता थापलेला वडा आपण ह्या तेलावर सोडणार आहोत. आणि कधी तेलात वडा सोडला का लगेच त्याला हात लावायचा नाही, एक अर्ध्या मिनिटासाठी किंवा थर्टी सेकंडसाठी तरी. हे बघा वडा कसा छान लगेचच फुलला गेलाय. आता हा फुगलेला वडा आपण पलटून घेऊया. आणि वडा तळताना तुम्हाला सांगते, कधी एकदाच वडा पलटून घ्यायचा आणि फ्राय करायचा आहे तरच वडे आपले तेलकट होत नाहीत. पुन्हा आपण मागची बाजू पण तशीच फ्राय करून घेणार आहोत. आता हा तयार झालेला वडा आपण काढून घेऊया. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आणि दुसरा वडा आपण साईडनी सोडायचा आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे, हे वडे तळताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियमवरच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता ह्या वड्याचा आपण तेल निथळवेपर्यंत दुसरा वडा देखील छान टम्म असा फुगला गेलाय. आता हा वडा मी ह्या टिश्यू पेपरवर काढून घेते आणि हा वडा आपण पलटून घेऊया. गूळ असल्यामुळे वड्याचा रंग तुम्ही बघू शकता थोडा लाईट ब्राऊन कलर होतो. असं अशाच पद्धतीने एक एक करून सर्व वडे मी फ्राय करून घेणार आहे.
तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व वडे आपले तळून झालेत. आता हे रेडी झालेले तवसचे वडे किंवा काकडीचे वडे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर असे तयार झालेले हे काकडीचे वडे आपण ह्या सर्विंग टोपलीमध्ये सर्व करून घेतोय. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे तवस किंवा काकडीच्या वड्यांची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हे काकडीचे वडे घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे काकडीचे वडे कसे झाले ते. तुम्हाला जर मी बनवलेलं हे कोकणातले स्पेशल असे तवसच्या वड्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.